सुटला गाडी क्रमांक 6 सुटला या मैदानातला आणि 6 मध्ये दोनच गाड्या पळताय. आड्याल इकडे आदत किंग पळतोय आणि पड्याल झरेकर पळताय. दोघात लढत चालू आहे. ओपनचं मैदान आणि ओपनच्या मैदानात आदत या ठिकाणी नाव करतोय, ज्या आदतनं चिंचाळ्याचं मैदान गाजवलं आणि याही मैदानात या ठिकाणी सुंदर असा गट पास केला असा पुष्पराज आणि त्यांच्यासोबत जलवा. गाडी क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग सेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा हिंद केसरी जलवानी पहलवान दत्ता मोठे नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर असा 7 सेमीला पात धरला ओपनच्या मैदानात. वळवा माग 7 लावून घ्या बापू. 7 मध्ये ग्रान आसाय प्रसन्न रायफल चित्रा ग्रुप पळसी, 2 ला देव्यांशी सोमनाथ फौजी.